नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चाईचा मोहर रानभाजी. खूप हेल्दी आणि गुणकारी, खूप अशी गुणानुयुक्त आहे. खायला पण अशी खूप टेस्टी लागते आणि बनवायला पण खूप अशी सोपी पद्धत आहे. आपली कांदा तेल कांद्यामध्येच आपण ही भाजी बनवतो आणि अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होते. इथे मी अशी चाईचा मोहर असं स्वच्छ साफ करून घेतलाय. त्यातला पूर्ण काड्या काढून आपण दाणे दाणेच असे घेतले. आता ते आपण स्वच्छ पाण्याने मस्त असं धुवून घेणार आहोत. चाईचा मोहर हा वेलीवरती असतो, त्यामुळे आपण त्याला स्वच्छ साफ करून धुवून आणि गरम पाण्यामध्ये आपण 5 ते 7 मिनिट असं शिजवून घेणार आहोत. सर्वांनाच असं आवडेल असा चाईचा मोहर खूप असा छान आणि मस्त लागतो खायला, खूप टेस्टी आणि खूप असा हेल्दी आहे. फक्त पावसाळ्यामध्येच हा चाईचा मोहर आपल्याला मिळतो. इथे मस्त असा बघा आपला मोहर असा शिजलाय. आता आपण त्याला थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण असं हाताने असं पिळून घेऊयात. मस्त असं छान आहे त्या सर्व चाईचा मोहर आपण अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. इथे बघा छान असं पिळून झालाय. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूयात जिरं. जिरं असं छान तडतडू द्यायचं. आता बारीक केलेला लसूण, हिरवी मिरची हे छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं 1 ते 1.5 मिनिटासाठी. मिरचीचा आणि लसणाचा स्वाद हा पूर्ण आपला तेलामध्ये उतरला की भाजीला खूप अशी छान चव येते. आता इथे 3 ते 4 असे मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. कांदा पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आपण ह्या रानभाज्या तेल कांद्यामध्ये केल्या की खूप अशा छान लागतात आणि पौष्टिक पण राहतात. आता टाकूयात हळद. हळद टाकून असं आपण मिक्स करून घेऊयात, परतून घ्यायचे. आता आपली एकदम आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे आपण दुसरे एकही गरम मसाले ॲड नाही केले, अशी हेल्दी भाजी बनवतोय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत शिजवलेला चाईचा मोहर आणि 3 ते 4 मिनिट आपण असं मस्त वाफेवरती ही भाजी शिजवणार आहोत. आता मिक्स करून घेतली. आता टाकूयात चवीनुसार मीठ. आपण इथे शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ आपल्या अंदाजे घालायचे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट मस्त अशी भाजी वाफून घेणार आहोत.
इथे आता मस्त वाफून घेऊयात. पाणी नाही टाकायचं आपल्याला, लो टू मीडियम गॅसवरती वाफवायची आहे. इथे आपला चाईचा मोहर बनून तयार आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी धन्यवाद.